नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही
पिण्याच्या पाण्यासाठी कुमठेकर व्याकुळ. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे पिण्याच्या पाणी पुरवठ्याची टंचाई निर्माण झाली आहे. पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी कुमठेकर व्याकुळ झाले आहेत. दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होते, तरीही ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. ग्रामपंचायतीने पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. पेयजल योजनेद्वारे नागाव कवठे हद्दीत विहिरीतून पाणी पुरवठा केला जातो, पण विहिरीतील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे पिण्याचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. कुमठेसह वाडी वस्ती परिसरात भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. काही प्रभागांमध्ये 5 ते 6 दिवसातून एकदा पाणी मिळत आहे. ते पाणी पिण्यासाठी सुद्धा पुरत नाही, तर खर्चाच्या पाण्यासाठी बोर किंवा हातपंपावर जावे लागत आहे. पिण्याच्या सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी पाण्याचे नवीन स्रोत निर्माण करणे गरजेचे आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने नवीन कूपनलिका खुदाई केली आहे, पण त्याची दुरुस्ती करणेही आवश्यक आहे. एकीकडे पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर होत असतानाच शेतकऱ्यांपुढे जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही उभा टाकला आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांकडील साठवणीचे पाणी संपले असून अनेकांच्या विहिरीत तर थेंबभर पाणी नसल्याची परिस्थिती आहे. गावातून अरफळ योजनेचा कॅनल गेला आहे, पण अरफळ कॅनललाही पाणी सोडले नसल्यामुळे विहिरींना पाणी कमी आहे. त्यामुळे पाणी टंचाई लवकरच जाणवत आहे. तरी प्रशासनाने कुमठेकरांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.